सत्तेचाळीस वर्ष पुण्यामध्ये वकिली आणि शिक्षकी पेशामध्ये आहे. मात्र मला म्हणावंसं वाटतं की अनेक मोठमोठ्या क्लासच्या, माझे क्लास असल्यामुळे अनेक मोठमोठ्या क्लासच्या कार्यक्रमाला गेलो. एकच फरक होता, तिथे स्टेजवर बसलेले समोरून पैसे घेत होते, इथे मात्र उलटं दिसतंय, स्टेजवर बसलेले समोर पैसे देत आहेत किंवा मदत करत आहेत. इतर इतर ठिकाणी प्रामुख्याने असं दिसतं की अलीकडे शिक्षण हा मोठा बाजार झालेला आहे. गोरगरीब एवढंच कशाला, मध्यमवर्गीयांना सुद्धा शिक्षण आता न झेपणारी गोष्ट झालेली आहे. एकीकडे भारतीय राज्यघटना नावाचा अमृतग्रंथ निर्माण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे, मात्र त्याची फळं खालच्या वर्गापर्यंत किंवा वंचितापर्यंत पोहोचत नाहीत, ही तर खरी खंत आहे. आणि ही खंत लक्षात घेऊन या ट्रस्टनं आणि आमचे सन्मित्र महेशराव आणि माननीय अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य यांनी ही जी पालकत्वाची योजना राबवली आहे, मला असं वाटतं ही पुण्यातच नव्हे, महाराष्ट्रातच नव्हे, तर भारतभर ही एकमेव अशा प्रकारची योजना असावी असं मला वाटतं. अलीकडे शिक्षण हा व्यवसाय समजून, शिक्षण हा धंदा समजून त्यातून कसे पैसे उभे राहतील असं पाहिलं जातं. इथे मात्र ही संस्था त्यातून निर्माण होणारे पैसे योग्य आणि गरजू लोकांच्यासाठी खर्च करते, हे बघून आणखी आनंद वाटला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी भारतासाठी नव्हे जगासाठी एक विश्वगुरू म्हणून भारतीय राज्यघटना नावाचा एक अमृत कुंभ आपल्याला देऊन टाकलेला आहे, त्यांनी एकदा फार सुंदर सांगितलं होतं. त्यांना एकाने विचारलं होतं की बाबासाहेब, तुम्ही सगळ्या तुमच्या सगळ्या ग्रंथाचं सार एका ओळीत सांगू शकता का? आणि ते म्हणाले हो. त्यांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं, शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं आणि जो ते वाघिणीचं दूध पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, तो आपली पत आणि प्रत दाखवल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला हे वाघिणीचं दूध प्यायला मिळतंय आणि याच्यापेक्षा वेगळं तुमच्या आयुष्यात काय यश असायला पाहिजे. इथे दगडूशेठ हलवाई गणपतीचे आशीर्वाद आणि महेशराव आणि माणिकराव यांच्यासारख्या ज्येष्ठ व्यक्तीची मदत, या सगळ्याचा समन्वय म्हणजे आजचा हा कार्यक्रम आणि तुमचं भविष्याचं जीवन. असं म्हणतात, शरीराने माणूस दिसतो आणि विचारानं समजतो. शिक्षण कसं असावं? विचारवंत असं म्हणतात, शिक्षण असं असावं की ज्या शिक्षणाद्वारे त्या माणसाचं जीवन बदललं पाहिजे, त्याचे विचार बदलले पाहिजेत. आणि म्हणून नेहमी दोन वाक्य वापरतात, दोन शब्द वापरतात. ते दोन शब्द किंवा वाक्य अशा आहेत मित्रांनो की ज्ञान म्हणजेच ते विज्ञान, ज्ञान किंवा त्याचं नॉलेज किंवा इन्फॉर्मेशन. इन्फॉर्मेशन म्हणजे फक्त माहिती होणे आणि नॉलेज म्हणजे ज्ञान मिळणे. आपल्याला ती इन्फॉर्मेशन नको आहे. वर्तमानपत्रात आपण वाचतो, मोबाईलमध्ये आपण पाहतो इन्फॉर्मेशन, पण जेव्हा आपण ते आत्मसात करतो तेव्हा त्याचं ज्ञानात रूपांतर होतं आणि ज्ञानार्जनासारखं कोणचंही दान किंवा पुण्य मला असं वाटतं जगात नसतं. असं सुंदर पुण्य ह्यांच्या हातून घडतं आहे. त्याबद्दल मी संस्था चालकांचं, संस्थेचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.